नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मम्मीचं काय चाललंय तुम्हाला दाखवतो, मग बाकीच्यांचं दाखवतो, मग तुम्हाला दाखवतो मी संदीपने आज मेकअप कसा केलाय, मग भूमीने का साडी घातली तिचं कारण पण तुम्हाला विचारून दाखवतो.
तुम्हाला विचारून दाखवतो.
<laughs>
त्यांना विचारून सांगतो नाही, तुम्हाला विचारून सांगतो.
हा, यांना विचारून सांगतो.
का साडी घातली तुम्ही?
आम्हाला व्हिडिओ काढायचे होते.
हा, तर तुम्ही किती दिवसापासून वाट पाहिली, सॉरी किती सकाळपासून वाट पाहिली का दुपारपासून?
तुम्ही
आता 5:30 वाजल्यापासून.
5:30 म्हणजे ऋतूच्या याला दुपार झालेले आहे ना ऋतू?
नाही,
का बरं?
तू तर म्हणे दुपारपासून वाट पाहते.
मी कधी म्हणलं दुपारपासून वाट बघते?
तूच
खोटं बोल.
मी म्हणलं तोंडात असं आलं आलं आलं, मी बोलले.
म्हणला.
निघेळ.
आलो.
हा, हे बघा.
याला थंडी वाजली किती.
हा ना.
चल मेरे बॉडी तुकडुक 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 तुकडुक.
हा. काय म्हणते तुम्ही?
काय झालं भाऊजी? लय आजारी तुम्ही.
हा का? काय सांगू तुम्हाला?
ओके ओके ओके.
ओगी नाही, ओगे चूल अशी धरेन चूल. ओगी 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 काय चाललंय? ओगी ओगी.
तुझी बायको आणि माझी बायको ओगे ओगे ओगे
बायको आणि माझी बायको.
तेवढंच जमते.
तस
ओके
हा, आणि हे उगी उगीची घेऊन आली. उगी उगीचं कोण घेऊन आली माहिती का संदीप? ही ऑगी, ही ऑगी घेऊन आली.
ही भूमी.
उगी उगी उगी.
हा भैया ते नाही का? हा ए बडे भैया.
असं म्हणायचं ना, उठले उठले उ.
कसं कसं
उठले उठले उ.
काय म्हणत संदीप?
अरे तुझंच खरं आहे.
बडे भैया.
आता कोणाचं?
कशामध्ये माहिती का हे उडले उडले
हा
उडले गाण्यामध्ये कोणतं तरी.
कशा तरी
नाही, आता तूच सांग पिक्चर मध्ये कोणते तरी.
मी सांगते ना, नामदेव बकुळा
मम्मी
बकुळा नामदेव घोटाळे.
घोटाळे उडले उडले उ.
हा हा नाम्या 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 नाम्या, मी तर नाम्याला पाहिलंय. कुठे पाहिलंय? बाथरूम मध्ये बसला होता तो. नाम्या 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 नाम्या, हा नाम्या बाहेर.
काय झालं?
हा नाम्या नाम्या काका पाहिला?
आपली आली, आपली आली.
नाम्या काका पाहिला? संडासात गेला होता ना बादली घेता. नाम्या काका पाहिला? नाम्या काका पाहिला?
काय काय आकडी येते याला.
अरे आबा आबा उदे उदे आबा आबा तसंच करताय ना.
हा
आता मी गोल गोल चक्रा नाही मारणार भाऊ. आता मी गोल गोल चक्रा नाही मारणार. डोकं बिकं फुटून जाईल इकडे तिकडे लागलं.
ढिंचेक ढिंचेक बाबा लगे.
हा हा
काय बोलली? काय बोलली?
ढिंचेक ढिंचेक बाबा लगे.
ढिंचक बाबा ही उलट बोलली.
ढिंचिक ढिंचिक
ढिंचक ढिंचक बाबा लगे, बाबा लगे ढिंचक ढिंचक बाबा लगीन असे, आणि तू उलट.
हा बाबा लगे ढिंचेक ढिंचेक असं आहे ते.
तसं नाहीये ते.
ढिंचेक ढिंचेक बाबा लगे.
नाही.
बाबा लगीन ढिंचाक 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 ढिंचाक.
नवरा आला एसी पाशी.
भारी पिक्चर आहे बरं का, पण तो मला लय आवडतो. तुला आवडतो की नाही?
शिट्टी शिट्टी होता शिट्टी.
हा, मला पण आवडतो.
मला लगीन करायचंय, मला लगीन करायचंय, मला लगीन करायचंय. डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ. हा दुर्गे, दुर्गे सोड त्याला, दुर्गे सोड. हा, तो दुसरा कोणता आहे रे?
काय माझ्या पार्वती बाय.
ए सांगा लवकर याला फिटील.
कोण दुसरा?
अरे
हा?
शेंबूडवाड्या.
नावच नाही आलं रे मला. तिचं नाव आलं असतं ना आम्ही
अरे तू असं करू राहिला बरं, डायरेक्ट थांबून घेतलं.
सध्या तुला थंडी वाजली का एवढी?
हा ना.
ते कार तोंड का कार्प.
कार्प काढ.
माझं स्कार्प घेतलं बघा त्याने.
ठीक आहे बाया, तुझं स्कार्फ आहे का ते? तुझं होतं मी पडेल ते घातलंय.
बापरे.
ते लावलंय डोक्याला.
हा का?
किती सुंदर दिसत बघ. थांब बरं का, कसं मरून जाईन मी आता.
तेच ना, म्हणून तो म्हणलं काढ बाळा.
नाही नाही, तू वाढलं म्हणून तू टाईट झाला. काय असं बघतो, प्रेम प्रेम करतो काय माझ्यावर?
आई.
जा दोन आहे.
ईश करा बरं माझ्याकडे ईश.
हाय आदित्य.
तसं नाही, हात बीत करून ईश.
ईश.
असं असं नसतं ते, ईश असं असं. असं करा बरं, करा बरं, असं असं
आमचा जुना टेलर आहे बरं का हा सगळा.
ते चमचा द्या मम्मीला.
वाढायचा जुना टेलर आहे. किती खुश असतो बघा बरं. आणि जेवता जेवता व्हिडिओ काढताना तर
करा बरं.
मला तर असं वाटलं बरं का, म्हणजे मी मागच्या वेळेस असं भूमीला इथं व्हिडिओ कॉलवर बोलायचो ना भूमीसोबत मी.
किती छान वाटतं.
मग आता असं मला वाटतं यार भूमीच नाही इथं घरात, कोणीच नाही आहे का नाही. कारण की जे तिथं पण असली तर गपचीप बसायची, इथं पण असलं तर गपचीपच बसते. आता मी तरी काय सांगू तुम्हाला, हाय का नाही?
हा. आणि मी तुम्हाला सांगू का, भूमी गपचिक असलं ना संदीपला आवडतच नाही अजिबात.
अजिबात आवडत नाही.
मग मी मस्ती केल्यावर पण नाही आवडत त्यांना.
अगं बाई,
नाही, असं काही नाही, मस्ती केलं.
भूमीत पण तू का गप झालीस?
काय झालं?
काहीच नाही.
उगू चुकू चुकू चुकू, काय झालं बाळाला, काय झालं ओगू?
माझ्या फ्रीज मध्ये टाकायचं बाळाला.
दुधाची बाटली कुठे ठेवली?
बाप रे बाप, काय झालं काय झालं बाळाला, असं चालू आहे.
तर आदित्य आता एक नवीन ऍक्शन करून दाखवतोय. आधी दादा कोंडकेची.
कोणता दादा
साडीला हात नको लावू माझ्या.
तात्या तुझी कर.
तात्यांची कर.
मग तुम्ही मला का केलं?
नको लावू बरं का माझ्या साडीला.
मला का केलं?
साडीला हात
नाही येत मला.
मला का केलं?
नको, नको लावू म्हणलं ना माझ्या हात साडीला.
हा, समजलं का? बाप रे बाप, काय भांडणं चालू झाले यांचे.
नवीन साडी आहे माझी.
अगं बाई.
शी, आ!
कसे भांडणं चालू झाले बघा.
नवीन साडी आहे, समज तुमच्या बायकोला सांगा समजा बर का.
म्हणजे साडीला हात नाही लावलं.
थोडा जास्त धुका लाव ना, एवढं काय होती नाही तर काय चांगला असं एवढा मोठा लावायचं.
शी. काहीतरी नवरा बायकोला कळतच नाही, सारखं सारखं हात लावत्या.
अरे अरे, मगापासून यांचं काहीतरी चालू आहे बर का.
नवरा बायकोंवर तर बघा.
मगापासून हे दोघे एकमेकी संग भांडत होते कवाच्या. हा,
मग माझी एवढी नवीन साडी मी लावते का तुझ्या साडीला हात?
मग अशी नाकात बोट घालून हात लावला माझ्या साडीला.
तरी पण तू विचारलं नाही तिला का बरं नाराज झाली. हा, म्हणून तर ती नाराज आहे कवाची.
ना? हा भूमी,
मग
नाही नाही, असं काही नाही.
माझ्यावर नाराज नाही ना तू?
मी सांगितलं नाही तुमच्या दोघांना, आता सांगू राहिले. यांचे भांडणं झालेले मगाशी, माहिती का?
मग ती सारखं असं करत होती, असं करत होती, मग मी असं करायचे, असं करत होती, असं करत होती, मग मी असं करायचे.
आता हे चांगलं वाटतं का तुम्हाला असं यांचं भांडण?
तुम्ही दोघी पण छोटे आहेत.
हा मग.
सगळ्यात घरात मोठा कोण आहे?
हा?
सगळ्यात मोठा तू आहे.
कोणीच नाही, सगळेच लहान आहे, सगळेच लहान आहे.
मम्मी.
मम्मी पण लहान असेल.
मम्मी सगळ्यात मोठ्या घरात.
सगळ्यात मोठी मी. डिगी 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 डिगी.
मम्मी कमेंट मध्ये काय म्हणे माहितीये का?
तुमचे भांडणं मिटले का दोघींचे, ते सांगा मला.
ऐका ना, कमेंट मध्ये असे म्हणे का पहिले बालिशपणा फक्त ऋतू करायची, आता तिला जोडीदार भूमिका आली.
हा, मग आता एकमेकी जावा आहे ना.
चांगली गोष्ट आहे ना मग, चांगलं आहे ना.
हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे आपली फॅमिली मेंबर आपल्याला कमेंट्स करते नाही.
अशी थोडी ना नशिबात असते बालिशपणा.
हे उडत फाडत इकडून तिकडून आलेले
ये असे दऱ्या खोऱ्यातून, गल्ली गुल्लीतून, एकामेकाच्या तिकडून इकडून पलीकडून अलीकडून येतात असे.
वडून फेकले.
आणि बालिशपणा म्हणत असेल ना तुम्ही, मस्त पैकी त्यांना डमरू बिमरू नंतर बाकी सगळं घेऊन जा.
चला मग पाहिलं काय चालू आहे, काय झालं आता परत?
चिमटे काढती हे शोभत का आता तिला या वयात?
ए चिमटे घेऊन जा ना.
या वयात म्हातारी झाली का?
लहानच आहे बिचारी. चिमटे अहो अशी करते, अशी कर,
केस हेअरस्टाईल बिघडून टाकली माझी.
परत कर, असं नीट कर.
असं कशाला करता?
असं केलं नव्हतं मी.
अगं भूमे,
हा.
बाबो,
तू हिडी बिडी का ग?
बघितलं बघितलं, जिवंत उदाहरण.
आता जेवायला बसले, अख्खे उवा बिवा पडून जातील.
बघितलं, जा रे मम्मी, आज जेवायला काय बनवेले?
हो, एवढं नाही आहे.
त्यांचं चालूच राहणार आहे.
जेवायला मस्त हे सांगते त्यांनी बनवलंय.
कशा का असेना शेंबड्या शेंबड्या, पण उवा नाहीये, उवा नाहीये डोक्यात.
खरं सांगा, शेंबडं कोण आहे घरात? खरं सांगा.
मी
हे आज चला, तसे विषय नका काढू. बाकीचं आता आपल्याला जेवायचं.
जाऊ दे.
जेवायला काय बनवेले?
डाळ भात आणि भेंडी, भरलेली भेंडी
हा, चपाती बाहेर गेली.
आणि चपाती पण बनवली विसरली.
बनवली, सकाळी बनवली होती.
हा का?
चपाती रोजचं मेन्यू आहे,
या ठिकाणी भरलेली भेंडी,
ऐकून घ्या,
सांगायची गरज.
भरलेली भेंडीची रेसिपी पोस्ट झालेली आहे मी सुवर्ण रेसिपी अकाउंटवर, लवकर जाऊन बघा. आणि मम्मीचे पण लवकरात लवकर व्हिडिओ चालू होणार आहे. तर आता काय करणार आहे मम्मी तू?
लय छान छान बनवणार आहे, सगळ्यांना आवडीचं.
लयच हा.
आणि मम्मीला पण लय भारी भारी व्हिडिओ कमेंट येत्या बरं का.
पहिली जिलेबी.
काय हो मम्मी,
हा, लय छान छान.
इतके छान छान कमेंट येते, आज मला परत परत वाचून दाखवले. थोडस चालू राहतं, थोडं लहान आहे ना त्याच्यामुळे चालू राहतं भांडणं तडणं हे आपल्या घरामध्ये.
कसं काय ना
काय म्हणतात, रेग्युलर रेग्युलर
हे किरकोळ आहे.
रेग्युलेटर
म्हणायचं,
regulator.
Regulator regulator.
Regular regular
regular भांडणं चालू राहत्या, त्यासाठी काय मग आपण समजून घ्यायचं सगळ्यांनी. काय
हा
नाही, आमची शब्दा शब्दात होऊन जाते, मग शब्दातच मिटून जाते.
ग भूमी? कधी कधी तुम्हाला सांगू का
बोलता बोलता होऊन जाते आमचं.
या
भूमे, तू पिन कुठं ठेवली सांग. ही माझी पिन आहे. कशाची पिन म्हणजे साडीची पिन बर का.
भूमे खरं खरं सांग बर का, कुठं ठेवले? खरं खरं सांग, कोणी घेतले माझे पेन?
हा तूच घेतली, हा तूच घेतली.
खरं खरं सांग.
या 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 हो या. आमच्या घरात तीन तीन बाया असून सुद्धा वाढायला देत नाही हो.
आम्हाला वाढून द्या.
डाळ भात द्या थोडा थोडा आम्हाला. हा,
हे बघा वाढून देते, तुम्ही काळजी करू नका. आणि तुम्ही मला परत उद्या कमेंटमध्ये सांगा की नाही आमची जेवणाची व्हिडिओ आलेली आहे तुमच्यापाशी, आम्ही
भात कसा बनवला?
हा
जेवता जेवता व्हिडिओ काढलेली कशी वाटती तुम्ही आम्हाला परत एकदा सांगा.
हा.
आणि सगळ्यांनी जेवायला या, सगळ्यांना मी वाढून दिलं, तुम्ही सगळे जेवायला या.
बाय. हा मामी, वाढलं ना तुम्ही?
चला तर मग बाय बाय.
चला मग आजा बाय कर. चला बाय बाय.